नमस्कार, मी विशाल, आपलं Uttam Industries चिंचवडमध्ये आपलं स्वागत करतो. त्या बिझी शेड्यूलमध्ये स्त्रियांना घराबाहेर पडता नाही येत, त्यामुळे आपण जात्यावरती दळणाचे एक नवीन मॉडेल अपडेट घेऊन आलेलो आहे, जे की स्टोन मिल मध्ये. तर आपण त्याच्याबद्दल आज माहिती घेऊया. त्या बदलत्या काळामध्ये भेसळयुक्त पीठ विकत घेण्यापेक्षा मी तुमच्यासाठी गेम चेंजिंग इनोव्हेशन घेऊन आलो आहे, ते म्हणजे आपल्याकडे आहे मिनी स्टोन मिल. तर आपल्याकडे मिनी स्टोन मिल मध्ये एक एच पी पासून ते दोन एच पी पर्यंत मिनी स्टोन अवेलेबल आहेत. त्यामध्ये एक पॉईंट पंचवीस, एक पॉईंट सदोतीस आणि दोन एच पी पर्यंतचे मशीन अवेलेबल आहे. तर ही आहे one point two five H P. हिच्यामध्ये आपण धान्यचे जे स्टोरेज कॅपॅसिटी आहे ती येते साडेचार किलोची, ही तुम्हाला येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला जर पीठ बारीक मोठं करायचं असेल तर ही डायल दिलेली असते. त्याच्यामध्ये तुम्ही डायल जर क्लॉकवाईज फिरवाल तर पीठ बारीक येईल, अँटी क्लॉकवाईज फिरवाल तर ते धान्य पीठ त्याचं मोठं येईल. तसेच ही मशीन मध्ये त्यामध्ये तुम्हाला स्टोन मिल स्टोन दिला जातो, जे की दोन येतात, एक वरचा असतो तो फिक्स राहतो आणि खालचा राहतो तो रोटेट करत असतो, जे की मोटरमुळे. आणि तुम्हाला ही जी फुल बॉडी येईल ती एस एस मध्ये येते. तिची युनिट कन्झम्पशन आहे ते एक तासाला एक युनिट पडते हिला. एक तासाला हिची ग्राइंडिंग कॅपॅसिटी येते सात ते नऊ किलो पर्यंत. तर या मशीनच्या अधिक माहितीसाठी व खरेदीसाठी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. Uttam Industries Chinchwad Pune व खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद.